केरेवडे व वाळकुळी ग्रामपंचायतीच्या सरपंच ग्रामसेवकावर कारवाई करा. केरवडे वाळकुळी तालुका चंदगड ग्रुप ग्रामपंचायतीत सरपंच व ग्रामसेवकाने संगनमताने आपल्या पदाचा गैरवापर केल्याचा आरोप करीत आर्थिक अपहार केल्याची तक्रार ग्रामपंचायत सदस्य संतोष सुभाष बारवेलकर यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे केली आहे. अनेक वेळा सूचना करूनही केरवडे वाळकोळी ग्रुप ग्रामपंचायतीत सरपंच व ग्रामसेवक यांनी संगनमताने सरपंच पतीच्या नावे तेरा हजार नऊशे रुपयांचे व नातलगाच्या नावे बारा हजार नऊशे पन्नास रुपये धनादेशाद्वारे अदा केले. तसेच सरपंचाचे पती मासिक बैठकीत हस्तक्षेप करतात आणि व्यत्यय आणतात. अन्य सदस्य सांगायला गेल्यास तर त्यांना धमकी देतात. पंधराव्या वित्त आयोगातून पाटीलवाडी केरवडे येथे स्थानिकांची मागणी व ठराव असताना मनमानी करून ठरावाच्या विरोधात गावच्या बाहेर लोकवस्ती नसलेल्या ठिकाणी गटार बांधकाम केलं. याशिवाय पाणी पुरवठा कर्मचाऱ्याला शिवीगाळ करून कामावरून काढून टाकल्याचेही तक्रारीत नमूद आहे. पदाचा गैरवापर केल्याबद्दल सरपंच व ग्रामसेवकांची चौकशी करून निलंबनाची कारवाई करा अशी मागणी करण्यात आली. Anvestion Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.